VAG ऑडिओजमध्ये मी वैशाली तुमचं स्वागत करतेय. घेऊन आलीये गुंतण्या आतुर फिरुनीचा पुढचा भाग. पुढचा भाग सुरू करण्याआधी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आधीचे पार्ट ऐकले असल्याची खात्री करून घ्या. चला सुरुवात करूया गुंतण्या आतुर फिरुनी भाग 44. केतन, अहो मी फक्त तुमच्यासमोर माझी बाजू म्हणजे कियाराबद्दलचा दृष्टिकोन सांगत होते. मी इथं असं एकदाही म्हणाले नाहीये की मी तुमच्या मनाविरुद्ध जाऊन फोटोशूट करेनच. इव्हन तुम्ही नको म्हणालात आणि मी तो विचार लगेचच मनातून काढला होता. जरी माझी इच्छा आहे, प्रत्येक गोष्टीत मी तुमचं ऐकत असतेच केतन, ते मी माझं कर्तव्य समजते. मग केवळ एक गोष्ट तुम्ही माझी एक गोष्ट तुम्ही ऐकावी वाटत असूनही तुम्ही माझे ऐकत नसाल तेव्हा मला कसं वाटत असेल सांगा ना. मी तुम्हालाच महत्त्व देते आहे, पण तुम्ही बघा ना कसे वागत आहात. मला सांगा ना केतन, काय एवढी महत्त्वाची आहे ती कियारा? पर्णी, कधीच कियारा कियारा लावलं आहेस यार. आपला विषय काय होता आणि यार तू काय बोलत आहेस? कियारा माझी कलिग आहे यार, तिला दूर ठेवायचा प्रयत्न मी करत असतोच आणि तो करतो आहेच ना, तो तुला दिसत नाही का? पण जेव्हा मीटिंग्ज असतात, जेव्हा आम्हाला सोबत काम करावं लागणार असतं, तेव्हा मी काय करू तू सांग. मी तिला असं तर नाही ना सांगू शकत की ए बाई तू दुसरा जॉब बघ, जाऊ दे यार, तुझा विश्वासच नाहीये माझ्यावर, मग काय उपयोगच नाही यावर चर्चा करून, कारण मला तेच तेच तुला सतत पटवून द्यावं लागतंय. विश्वास? केतन, तुम्ही तरी माझ्यावर कुठे दाखवताय? कियाराबद्दल कळल्यावर जी रिॲक्शन माझी होती तीच रिॲक्शन आता शार्दूल सरांबद्दल तुमची आहे. मी फक्त तेच सांगते तुम्हाला की फक्त शूजमधली व्यक्ती बदलली आहे. मला विश्वास ठेवायला तुम्ही वधवून घेतलं केतन, पण तुम्ही मात्र माझ्यावर विश्वास ठेवत नाही आहात. It's hurting. Parni, यात तुझ्या विश्वासाचं काय यार, माझा मुद्दाच वेगळा आहे. मुद्दा सेम आहे केतन, तुम्ही वेगळा आहे असं भासवताय मला. आठवतंय आपलं काय ठरलेलं? तुमच्या आयुष्यात असलेले फिमेल फ्रेंड्स मी एक्सेप्ट करायचे आणि तुम्हीही माझ्या आयुष्यात येणाऱ्या मेल फ्रेंड्सना एक्सेप्ट करणार होता, बरोबर? इथे तर फ्रेंडशिपचा पत्ता नाही, पण मी एका सरांबरोबर काम करणार आहे, ते मला मॉडेल फोटोशूटसाठी विचारता आहेत म्हटलं की तुम्ही इन्सिक्युअर झालात.
झाला आहे हे आधी मान्य करा आणि हे साहजिक आहे. पण मी मागेही सांगितलं आहे केतन की मी वन मॅन वुमन आहे, त्यामुळे मी असं समोरच्या व्यक्तीला माझ्या आयुष्यात नको इतकं शिरूच देणार नाहीये ना, माझं पाऊल वाकडं पडू शकतं. आणि एक गोष्ट सांगू केतन, ज्या व्यक्तीला तुम्हाला फसवायचं नसतं ना तो तुम्हाला कधीच फसवणार नाही, मग भले कितीही तशी परिस्थिती उद्भवू दे. माझा मुद्दा कळू द्या तुम्हाला मी काय म्हणते. यार पर्णी, माझा तुझ्यावर विश्वास नाही असं नाहीये. मी तुला यात काय बोललो? कधी तुला कुठले कपडे घालू नको असं काही बोललो का? मॉडेलिंगचंही मी नको म्हणालो, त्याला कारण फोटोग्राफरच्या टचचं तेवढंच नाहीये. मॉडेलच्या फोटोशूटमध्ये किती बॉडी एक्सपोज करतात हे तू कधी मॅगझिनमध्ये पाहिलं नसशील तर मी काही बोलतच नाही. आणि मला नाही आवडणार अशा प्रकारे तुझे फोटो निघावे. नाही आवडतंय यार हे पर्णी. पण केतन, मी मघाशीच बोललोय, तुला करायचं असेल तर तू कर, आता हा विषय बंद. मला त्रास होतोय यार पर्णी, म्हणत तो बेडवर तिला पाठ करून आडवा झाला. पर्णीने डोळे घट्ट मिटून घेतले. आता मात्र तिला वाईट वाटू लागलेलं. त्याला त्रास होण्याचं कारण समजत होतं तिला, पण तिला होणाऱ्या त्रासाचं कारण मात्र त्याच्या मनापर्यंत पोहोचवायला ती असमर्थ होती. केतनने त्याचा असणारा व्ह्यू तिच्यासमोर बोलून दाखवलेला, कारण त्या व्ह्यूनुसार मग पर्णीचा कियाराविषयी असणारा व्ह्यू सुद्धा बरोबरच होता ना. तिलाही मग केतनला तो बोलून दाखवावा वाटला. यात खरं तर काहीही चूक नव्हतं, पण यात नकळत कियाराचं सतत नाव तिच्याकडून घेतलं गेलेलं आणि केतन ते पाहून चिडलेला आणि तो व्ह्यू केतनला समजत नाहीये हे पाहून पर्णी दुखावलेली. पण त्याला हर्ट झालेलं पाहूनही तिला वाईट वाटत होतं आणि या गोष्टीचा फायदा घेत कियाराचं पारडंही तिला जड होऊ द्यायचं नव्हतं. सो तात्पुरत्या चिडलेल्या त्याला मनवण्यासाठी तिला पुढाकार घेणं गरजेचं होतं. केतन, केतन, तुम्हाला काय म्हणायचंय कळतंय हो मला, इकडे बघा ना तुम्ही. केतन, सॉरी ना, तुम्हाला हर्ट होईल ती गोष्ट कशी करेन मी आहो, पण थोडं मलाही समजून घ्या. ती त्याला स्वतःकडे वळवण्याचा प्रयत्न करत होती, पण तो बिलकुल हलत नव्हता. त्याने चेहऱ्यावर घेतलेलं ब्लँकेट बाजूला करत ती त्याचा चेहरा स्वतःकडे फोर्सफुली वळवण्याचा प्रयत्न करत होती. तो ऐकत नाही पाहून त्याचा चेहरा ज्या बाजूला होता ती त्या बाजूला गेली आणि हळूच ब्लँकेटमध्ये शिरली. तो येत नव्हता तरीही त्याला जबरदस्तीने स्वतःकडे खेचू लागली. तो तसाच घट्ट डोळे मिटून पडलेला आणि तिला कसलीच दाद देत नव्हता. त्याच्या चेहऱ्याकडे पाहून लगेच कळत होतं तो रुसला होता.
तिला सगळं कळत होतं आणि पर्णीला मनवण्यासाठी नेहमीच टर्न घेणाऱ्या केतनसारखाच आज पर्णीचाही टर्न होता हे जाणून तिनं त्याला मनवण्याचा प्रयत्न चालू ठेवलेला. त्याच्या गळ्यात हात घालून त्याला जवळ खेचत तिने अलवार तिचे ओठ जरा जबरदस्तीनेच त्याच्या ओठांवर टेकवले, जो की तो ही अशा प्रसंगात हेच तर करायचा. स्वतःची चूक असायची तरीही तिला पद्धतशीरपणे स्वतःच्या म्हणण्यानुसार वागायला भाग पाडायचा. असंच काहीतरी करायचा की तिलाही स्वीकार करावाच लागायचा. आणि तिनं असं करताच त्यानेही घट्ट मिटलेले डोळे उघडले. तिच्या नाजूक ओठांचा स्पर्श होताच त्याचा राग तर लगेच मावळलेला. पुढच्या क्षणाला त्याने तिला आणखी जवळ खेचलं आणि उत्कटतेने तो तिच्या ओठांचं चुंबन घेऊ लागला. जणू त्याच्या या वागण्यातून त्याला न बोलताच हे दर्शवायचं होतं, पर्णी तू फक्त माझी आहेस. तो सुट्टीचा दिवस नॉर्मलच गेला, कारण पर्णीने तात्पुरता तरी तो मॉडेल फोटोशूटचा विचार मनातून बाजूला काढलेला. शिवाय त्याला ॲटलिस्ट शार्दूल सरांच्या हाताखाली असिस्टंट म्हणून राहू शकते का हे आवर्जून विचारून घेतलेलं आणि त्याला तेवढ्या बाबतीत मात्र तिला नाही बोलणं काही जमलं नव्हतं. थोडक्यात तिचं फोटोग्राफी शिकण्याचं स्वप्न पूर्ण होणार होतं, त्यामुळे ती खुश होती. शिवाय केतनचा बर्थडे जवळ येत होता. ती त्याच्यासाठी काहीतरी सरप्राईज प्लॅन ठरवत होती. आता दोघंही सोबतच जिमला जायचे आणि यायचे असं एक रुटीनच आता सेट झालेलं. पर्णी आता शार्दूल सरांच्या हाताखाली अनुभव घेण्यासाठी बानेरचा स्टुडिओ जॉईन करणार होती. अर्थात त्या 2-3 दिवसात सरांनीही मॉडेल फोटोशूटसाठीचा विषय काही काढला नव्हता, पण आज ते नक्की विचारतील हे पर्णीला माहिती होतं, कारण आजपासून पर्णिका शार्दूल सरांचा स्टुडिओ जॉईन करणार होती. क्लास संपला की त्यांनी तिला दिलेल्या ॲड्रेसवर पोहोचायला सांगितलेलं. आजचा क्लास संपला की ती त्यांच्या स्टुडिओच्या ॲड्रेसवर जायला निघाली. एवढ्या मोठ्या व्यक्तीचा स्टुडिओ, तिचं स्वप्न तिला अगदी जवळून जगायला मिळणार होतं. तिचा तिलाच प्राऊड वाटत होता. स्वप्न पूर्णच होणार असतील तर ती कशीही होतात असं आता तिला वाटत होतं. ती अखेर त्यांच्या स्टुडिओमध्ये पोहोचली आणि त्यांचा स्टुडिओचा सेट पाहून अर्थातच भारावून गेली. अर्थात रिसेप्शनचीही असणारी ती रूमही अतिशय आकर्षक होती. Excuse me, how can I help you? Did you come for model photoshoot? रिसेप्शनचे interior पाहण्यात हरवलेल्या पर्णीला रिसेप्शनिस्टने आवाज दिला तशी ती भानावर आली. Ma'am, myself Parnika Deodhar. Shardul sir call me here for his assistant role. Oh Parnika Deodhar, okay, मला सांगितलेलं त्यांनी. Take this form and filled it.
Come, I will show you their cabin and the room where they shoot all things. Come, come, come this side. म्हणून तिने आधी त्यांना त्यांची रूम दाखवली आणि नंतर ती तिला तिथे घेऊन आली जिथं हे सगळं फोटोशूट चालायचं. सगळेच कसे स्टँडर्ड वाटत होतं. हायफाय एरियातला हायफाय स्टुडिओ. ती आता त्या शूटिंगच्या रूममध्ये होती. फोटोशूटसाठी त्यांनी ज्या प्रकारची ॲक्सेसरीज लागते ती सगळी कशी व्यवस्थित अरेंज केलेली पाहण्यासारखीच होती. ते कॅमेराज आणि प्रकाश योजनेसाठी असलेले ते लाईट्स आणि पाठीमागे वापरलेल्या पडद्यांचा कलरही, सगळी निवडच उत्कृष्ट होती, पाहण्यावरूनच कळत होतं. कसा वाटला स्टुडिओ पर्णिका? एवढ्यात पाठीमागून शार्दूल सरांचा आवाज आला आणि ती रूम पाहण्यात हरवलेल्या तिचं लक्ष त्यांच्याकडे गेलं. Oh sir, it's awesome, no words. तुम्ही कधी आलात? मी हे काय आत्ताच. पण कोण सर? इथं कोण सर आहेत का? तो मुद्दामच इकडे तिकडे पाहत बोलला. अहो तुम्हालाच बोलते आहे मी सर. ती हसली आणि त्याच्या बाजूला येऊन उभी राहिली. नाही, इथे माझ्या स्टुडिओमध्ये अलाउड नाहीये हा पर्णिका. एनिवे, कळेल तुला हळूहळू. शिरीन, आमच्यासाठी 2 कॉफी पाठव. तू चल. आणि आपली केबिन पाहिलीस का पर्णिका? म्हणत ते पुढे निघाले आणि पर्णिका त्यांच्या मागे. हो, या मॅमनी दाखवली मला. मग कसा वाटला तुला आमचा स्टुडिओ? अर्थात सर, तुमची चॉईस खरंच हटके आहे. मी माझ्या आयुष्यात कधी पाहिला नाही असा स्टुडिओ. मस्तच. ती आत्ताही तिथलं इंटेरियर पाहत म्हणाली. एव्हाना ते पुन्हा त्यांच्या केबिनमध्ये आलेले. तिला बसायला सांगून ते त्यांच्या खुर्चीवर जाऊन बसले. बरं, माझ्या स्टुडिओमध्ये काम करण्यासाठी काही रूल आहेत बरं का, तेवढे सांगतो. हो सर. पहिला रूल म्हणजे मी तर तुला आहो जाहो नाही बोलणार आहे, कारण मला सवयच नाही आहे. तू बोलणार नाहीस, you can call me Shardul. But sir. No but. इन्स्टिट्यूटमध्ये ठीक आहे, तिथे मीही तुला रिस्पेक्ट देणार आणि तुलाही द्यावाच लागेल. बट मला तशी सवय नाही आहे पर्णिका, आणि तू मला आहो जाहो असं केलं तर मला कम्फर्टेबल वाटणार नाही आहे. So please. Okay, try करेन, ती चेहरा पाडत म्हणाली. अगं एवढं काय झालं चेहरा पाडायला? काही नाही सर, तुम्हाला जशी सवय नाही तशी मलाही सवय नाही आहे ना. अगं मग आता सवय कर. आणि हो, काय गं, गेल्या काही दिवसात मी विचारलं नाही तर तू सुद्धा काहीच बोलली नाहीस मॉडेल फोटोशूटबाबत. सॉरी सर, बट मी तयार नाही आहे त्यासाठी. तू तयार नाही आहेस? वाय? It's मीन तू तयार नाहीस? वाय? It means तू तयार नाही आहेस का तुमचे इनलॉज वगैरे रेडी नाही आहेत ते सांगा आधी.
नाही सर, माझे इनलॉज खूप चांगले आहेत. But what? Husband, am I right? ती खाली पाहत मान हलवून म्हणाली. तू त्याला समजवायचं ना. एक काम कर, भेटायला घेऊन ये ना एकदा, मग मीच बोलतो. नको ना सर, it's okay. तसंही माझं फोटोग्राफीचं स्वप्न पूर्ण होत आहे हे माझ्यासाठी खूप आहे. अगं पण रिझन तर कळायला हवं, ते का नको म्हणत आहेत. Just curiosity. कारण मी पाहिलंय काही लोक अक्षरशः घेऊन येतात त्यांच्या मुलींना आणि सांगतात आमच्या मुलीला मॉडेल बनवा. अँड इथे मी स्वतःहून कोणाच्या मागे लागलोय, बट ते आहेत की त्यांना हे सगळं नकोय. It sounds funny ना? सर जाऊ दे ना तो विषय. नाही आवडत माझ्या मिस्टरांना तर मी त्यांच्या विरोधात जाऊन हे सगळं करण्याचा प्रश्नच येत नाही. It's मीन तुला फोटोशूट करायला इंटरेस्ट होता ना Parnika? If I am not wrong? हां, त्यांनी हसून विचारलं. त्यांच्या प्रश्नावर मात्र ती शांत झाली. एवढ्यात कॉफीही आलेली. बरं चल, सोडतो विषय, ही कॉफी घे, मग थोडं कामाचं पाहू. हो सर, म्हणत ती कॉफी घेऊ लागली. शार्दूल सरांना बहुतेक समजलेलं तिला फोटोशूट करण्यात इंटरेस्ट आहे, पण ती फक्त तिच्या नवऱ्यामुळे नकार देते. त्यांना तिच्या नवऱ्याशी भेटून बोलावं वाटत होतं, पण आता तुर्तास त्या गोष्टीमागे लागण्यात अर्थ नव्हता. त्यात तिचा नवरा का नको म्हणत आहे ते कारण तरी तिच्याकडून आधी जाणून घ्यावं असं त्यांना वाटत होतं, पण त्यासाठी लगेच तिला फोर्स करणं मात्र चुकीचं वाटत होतं. आजचा पार्ट इथंच संपलाय. बघूया पर्णिका पुढे जाऊन त्यांना होकार देते का, किंवा केतन फोटोशूटसाठी तयार होतोय का. कितीही झालं तरी तो टिपिकल नवरा आहे ज्याला आपल्या बायकोवर कोणी वाईट नजर ठेवावी हे आवडणार नाहीये. बघूया तो तयार होतोय का फोटोशूटसाठी. पुढं काय होतंय हे जाणून घेण्यासाठी ऐकत रहा गुंतण्या आतुर फिरूनी. कथा आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. Thank you so much.